नमस्कार, आताची घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे सर्व जिल्ह्यांचा pikvima मंजूर, pikvima वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेले पीक विमाबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता pikvima रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तेहतीस टक्के Nuksan bharpai झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम pikvima देण्यात आलेला होता. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के pikvima वाटप राज्य सरकारने सुरू केलेले आहे. याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत आणि pikvima कंपनीकडे pikvima रक्कम जमा करण्यास शासनाने सुरू केलेले आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विलंबित असलेले pikvima रक्कम आता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक दिवसांपासून pikvima वंचित असलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळात परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी Nuksan bharpai पोटी उर्वरित pikvima रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात झालेली आहे. त्याबाबत विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यांमध्ये या pikvima वितरणाची सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यांमध्ये pikvima वितरित करण्यास सुरुवात होणार झालेली आहे सुरुवात होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी मुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले होते. त्याचबरोबर सध्या दुष्काळ परिस्थिती पाहता या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्येच राज्य सरकारने या अठरा जिल्ह्यांमध्ये pikvima रक्कम वितरित करण्यास सुरुवात करणार आहे. तर ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी रक्कम आणि त्या त्या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. यामध्ये रब्बी pikvima रक्कम लागू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.